मार्गदर्शन आणि समुपदेशन. त्यावर आम्ही छोटीशी दोन मिनिटात एक नाटिका सादर करतो आणि त्या माध्यमातूनच आपण समजून घेऊ.
पंकज, अरे पंकज, काकू पंकज कुठे आहे?
हे पंकज, बाहेर ये बरं जरा. पंकज.
अरे काय करू राहिला?
अरे नाही नाही, मला सोडा. नाही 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 नाही, मी येत नाही.
काय? अरे काय नाही होत, काय झालं?
नाही नाही, सोडा. माया कोणी नाही आहे, माझ्या आई नाही, माझ्या बाबा नाही, कोणी नाही आहे. मले सोडा.
काय झालं? काऊन टेन्शन मध्ये तू? फोन नाही उचलत आहे, बोलत नाहीये, काय झालं?
नाही, माय म्हणते सायन्स घे, माय बाप म्हणते सायन्स घे. अरे मले कोणी विचारलं तर नाही. मले त्या गणितातला काहीच समजत नाही, मी काय करू?
अरे गणितातलं समजत नाही तर मग दहावीला तुला दीडशे पैकी एकशे चाळीस मार्क कसे मिळाले?
आताच माहित नाही का काय केलं? पण ते कसं बसं आपण इकडून तिकडून चिठ्ठ्या जमवून केलं ते.
अरे तसंच मग पुढे करून घेऊ.
अरे पण मला मला त्यात इंटरेस्टच नाही, मला नाही करायचं ते.
बरं, टेन्शन घेऊ नको. शासनाने आपल्यासाठी या अ, अडचणीसाठी एक मार्ग काढलेला आहे. महाकरिअर मित्र नावाचं ऍप आहे ना, त्याचं एक पोर्टल आहे. तर बघ, त्याच्याबद्दल मी तुला थोडीशी माहिती सांगतो. मोबाईल आहे तुझ्याकडे?
हो.
तर महाकरिअर ऍप मित्र तू एक पोर्टल घे, ते बघ. ते आणि महाराष्ट्र शासन आणि श्यामची आई फाउंडेशन एस ए एफ यांनी चालू केलेलं आहे. तुला ज्या गोष्टीमध्ये आवड आहे त्याप्रमाणे तिथे प्रश्न येतील, तू ते त्यांचे उत्तर द्यायचे आणि त्यानुसार तुला कळून जाते की तू कशामध्ये इंटरेस्टेड आहे, तुला काय करायचंय. ठीक आहे? तू एक एकशे चाळीस प्रश्नांचा एक पेपर येईल तुला, त्याला सगळ्या प्रश्नांची उत्तर दिल्यानंतर तुझी आवड कशामध्ये आहे आणि तुला काय करायचंय हे तुला आपोआपच ते पोर्टल सांगेल. तर या गोष्टीचं काही टेन्शन घेऊ नको आणि हे ऍप डाउनलोड करून या वेबसाईटला तू पेपर सोडव. ठीक आहे?
बरोबर, हे बरं सांगितलं.
हाय पंकज.
नमस्कार मॅडम.
आप टेंशन में क्यों हो इतने?
मॅडम, काय सांगू आता.
आपके टेंशन के लिए मेरे पास एक और सोल्यूशन है. हमारे शासन ने एक और वेबसाइट लॉन्च की है जिसका नाम है Maha career portal dot com. This is the this is the portal for Maharashtra counselling career counselling portal, where our state government and in collaboration with the UNICEF, इन लोगों ने दोनों ने मिलकर एक वेबसाइट लॉन्च की है जिसका नाम है Maha career portal dot com.
इस पोर्टल पर जब आप लॉगिन करोगे तो आपको आपका सरल आईडी जो आपकी स्कूल आपको प्रोवाइड करती है, ये आपका लॉगिन आईडी होगा और इसका डिफ़ॉल्ट पासवर्ड है one two three four five six. By login it आपको वहाँ पे eighty three thousand plus career options मिलेंगे जो गवर्नमेंट रिकॉग्नाइज्ड कॉलेजेस और स्कूल से रिलेटेड रहेंगे. इनमें से आप आपकी चॉइस का, आपके इंटरेस्ट का कोई भी ऑप्शन चूज करके अपना वोकेशन, अपना फ्यूचर बहुत अच्छी तरीके से बना सकते हो.
Thank you madam, मला बरंच समजलं आता.
त्याचबरोबर अ, शैक्षणिक मार्गदर्शन आणि समुपदेशन याचं आपल्या आयुष्यात खरंच खूप अ, अ, महत्त्व आहे. जसं की आता सरांना आपण आज आपला पंकज नावाचा विद्यार्थी पाहिला की कसं व्यवस्थित मार्गदर्शन न मिळाल्यामुळे काय हालत होते. जर आपण आपल्या एक पवित्र कार्यामध्ये आपण आज आलेलो आहोत सगळेजण, आपली सुरुवात झालेली आहे, यामध्ये आपण शैक्षणिक समुपदेशन आणि मार्गदर्शन याची जर लहानपणापासूनच मुलं आपल्याकडे जे आहेत त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करत राहिलो तर दहावी झाल्याच्या नंतर रडण्याची पाळी नक्कीच आपल्यावरती येणार नाही. म्हणजे त्यामध्ये मार्गदर्शनाची नेमकी गरज काय, मार्गदर्शनाचे नेमके महत्त्व काय, की आपण जेव्हा मुले छोटे आहेत पहिली दुसरी तिसरीला तेव्हापासूनच आपण त्यांना व्यवस्थित सगळ्या गोष्टी सांगणे, भीती न वाटण्यासाठी बेसिक गोष्टी कंप्लीट करून घेणे हे अगदी जबाबदारीचं काम आपल्याकडे आहे. तर ते आपण सर्वांनी एक शपथ म्हणून, प्रतिज्ञा म्हणून करून घ्यायला हवे आणि आपली जबाबदारी पार पाडायला हवी. एक खूप छान थॉट मला या रिलेटेड मिळाला, तर मी तो वाचून दाखवू इच्छिते. जॉन्स यांच्या मते शैक्षणिक मार्गदर्शन म्हणजे विद्यार्थ्यांची आवड निवड, पात्रता, समायोजन क्षमता लक्षात घेऊन शाळा अभ्यासक्रम, विविध विषय व शालेय जीवन संदर्भातील सहाय्य. म्हणजे आपण शिकवतोय तर ते आपल्या पद्धतीने न होता मुलांना पण आनंद येईल. पंकजला जर गणित विषय आवडत असेल तर त्या गणित विषयालाच धरून मार्गदर्शन करणे आणि त्या विषयामध्ये तो कसा पुढे जाईल याचे आपण सातत्य ठेवणे. कदाचित याची जोड घेतली तर आपले विद्यार्थी आणि आपले शिक्षकही खूप पुढे जातील. Okay, thank you.
सर्वांनी आता पंकजची अवस्था तर पाहिलीच असेल. असे भरपूर पंकज आपल्यामधून आपण आपल्या गावामध्ये किंवा आपल्यामधूनही कधी पाहिलेले असतील. तशीच अवस्था प्रत्येकाची होत असते. तशीच माझी या ठिकाणी इयत्ता अकरावीला अवस्था थोडीशी झाली होती या पंकजसारखीच. घेताना मी कॉमर्स घेतलं आणि कॉमर्स घेतल्यानंतर घरी आलो. त्यावेळेस वडिलांनी विचारलं, काय झालं, कशाला घेतलं ॲडमिशन, कोणत्या शाखेला? म्हटलं कॉमर्स घेतलं, कारण माझ्या मित्रांनी कॉमर्स घेतलं आहे. नाही म्हटलं, अजिबात चालणार नाही, तुला सायन्स घ्यावं लागेल.
मग परत दुसऱ्या दिवशी जाऊन सायन्स घेतला. आणि जी आज पंकजची अवस्था झाली होती त्या दिवशी एवढं टेन्शन आलं सायन्स घेतल्यामुळं ते डायरेक्ट दवाखान्यात जावं लागलं आणि डॉक्टरनी म्हटलं यांना टेन्शन घेतलं. त्याच्यामुळे शासनाने N E P two thousand twenty twenty हा जो काही हे जे काही नवीन शैक्षणिक धोरण आणलेलं आहे हे खरंच खूप आपल्या सर्वांसाठी, शिक्षकांसाठी आणि खास करून विद्यार्थ्यांसाठी खूप हेल्पफुल असणार आहे. याच्यामुळे काय होणार आहे, या पंकजसारख्या सगळ्याच विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षण, मार्गदर्शन आणि समुपदेशन या बाबतीत सखोल त्यांचा आतापासूनच अभ्यास होऊन त्यांच्या करिअरसाठी त्यांना जे काही आवश्यकता आहे हे आतापासूनच त्यांची पूर्वतयारी होऊन जाईल. आणि अशी जे काही पंकज असतील यांची भविष्यात जी होणारी काही भीती असेल किंवा क्रीडा क्रिकेट असेल ती नाहीशी होईल. धन्यवाद.
हॅलो. अ, इथेच आमची नाटिका संपते, परंतु आपण सर्व शिक्षक मित्रांनी यामधून एकच बोध घेण्यासारखा आहे की आपला हा येणारा जो विद्यार्थी आहे त्याच्या व्यवसायाबद्दल, त्याच्या कलागुणांना आपण वाव देऊन तो पुढे काय करू शकेल हे सुद्धा मार्गदर्शन आपण त्याला करणे गरजेचं आहे, जेणेकरून आपला येणारा विद्यार्थी हा एक चांगला नागरिक बनेल. धन्यवाद.